अथर्व नाश्त्याच्या टेबलवर बसून आंब्याच्या लोणच्यासोबत पनीर पराठा आनंदाने खात होता. तेवढ्यात बाथरूममधून उलट्यांचा आवाज येऊ लागला. तेव्हा त्या आवाजाने त्याची आई मालतीताईंचेही कान टवकारले आणि त्या आश्चर्याने उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, अथर्व, गेल्या 2 दिवसापासून सुनबाईला उलट्या होत आहेत. गोड बातमी देणार आहे की काय? आपल्या आईच्या अशा बोलण्याने अथर्वला धक्काच बसला. तो लगेचच नकार देत म्हणाला, नाही आई, एवढ्या वर्षात ती गोड बातमी देऊ शकली नाही, मग आता काय देणार? अथर्वच्या अशा बोलण्यानंतर मालतीताई भुवया उंचवत म्हणाल्या, अरे असे कसे बोलत आहेस तू? एवढ्या वर्षापासून सुनबाईने आनंदाची बातमी दिली नाही म्हणून काय झाले? असेही असू शकते की ती आता प्रेग्नेंट झाली असेल. येऊ दे सुनबाईला, मी तिलाच विचारते. एवढं बोलून मालतीताई देवाकडे प्रार्थना करू लागल्या. त्या काय बोलत होत्या ते ऐकायला येत नव्हते, परंतु त्यांचे ओठ हलत होते. तर इकडे अथर्व आपल्या आईचे असे बोलणे ऐकून खूप परेशान झाला होता. काही वेळाने वैदेही अस्वस्थपणे वॉशरूम मधून बाहेर आली. त्यामुळे अथर्व थोडा बेचैन झाला. मालतीताई आनंदाने आपल्या सुनेकडे गेल्या आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, सुनबाई, तुला 2 दिवस उलट्या होत आहेत, काही चांगली बातमी आहे का? अथर्व जरी नाश्त्याच्या प्लेटकडे बघत असला तरी त्याचे कान मात्र सासू आणि सून यांच्यात चाललेल्या संभाषणावर केंद्रित झाले होते. दुसऱ्या क्षणी सासूबाईंच्या प्रश्नाला उत्तर देताना वैदेही जे काही म्हणाली ते ऐकून अथर्वच्या पायाखालची जमीनच सरकली. वैदेही हळूच लाजत म्हणाली, हो आई, तुम्ही आजी होणार आहात. हे ऐकून अथर्वचा राग अनावर झाला. त्याच्या मुठी आवळल्या. त्याच्या रागाचा ज्वालामुखी कोणत्याही क्षणी फुटणार आहे असे वाटत होते. तेवढ्या टॉवेलने ओले केस पुसत तिची नणंद चंद्रा सुद्धा तिच्या खोलीतून बाहेर आली आणि आनंदाने व्यक्त करत म्हणाली, वा वहिनी, याचा अर्थ मी आत्या होणार आहे. ती पण खूप खुश झाली होती. आपल्या सासूचा आणि नंदेचा आनंद पाहून वैदेहीचं मन कडू झाले. लग्नाला 5 वर्ष उलटूनही ती आई होऊ शकली नाही. तेव्हा तिची सासू आणि नणंद तिला वांज म्हणून रोज टोमणे मारत असायच्या. म्हणून तिला आपल्या सासूला आणि नंदेला झालेला आनंद पाहवत नव्हता. ती लगेचच स्वयंपाकघरात गेली, पण तिला माहित होते की खरा धमाका तर अजून व्हायचा बाकी आहे. ती शांतपणे स्वतःसाठी प्लेटमध्ये नाश्ता घेऊ लागली. जेव्हा ती नाश्त्याची प्लेट घेऊन डायनिंग टेबलवर आली तेव्हा तिने पाहिले की अथर्व त्याचा नाश्ता अपूर्ण ठेवून खोलीत गेला आहे. तेव्हा ती स्वतःचीच हसली आणि अगदी निवांतपणे नाश्ता करू लागली. तेवढ्यात तिच्या सासूबाई मालतीताई अथर्वच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, बाळा, तू आज ऑफिसमधून सुट्टी घे, आपण सर्वजण मंदिरात जाऊ. अखेर आज देवाने माझे ऐकले आहे. आता आपला वंश पुढे वाढत राहील. हे ऐकून अथर्वला राग आला आणि तो रागाने म्हणाला, आई, माझं डोकं खाऊ नकोस, मला थोडा वेळ एकट्याला राहू दे. तेव्हा मालतीताई आश्चर्याने म्हणाल्या, अरे बाळा, तू बाप होणार आहेस तरी तुला आनंद झाला नाही? अथर्वला भिंतीवर डोकं आपटावंसं वाटलं, पण आईसमोर तो फक्त एवढंच म्हणाला, आई प्लीज आता बाहेर जा, मी नंतर बोलेन. असं म्हणत तो अस्वस्थपणे खोलीत पडून राहिला. पण त्याच्या मनात चाललेल्या वादळांचा अंदाज कोणालाच येत नव्हता.
त्याची आई खोलीतून बाहेर पडताच त्याने आपल्या हाताच्या मुठी करून भिंतीवर मारू लागला. जणू काही तो आपल्या प्रहराने भिंत उद्ध्वस्त करू शकेल. काही वेळाने वैदेही खोलीत आली. अथर्वने पटकन तिचा हात धरला आणि रागाने थरथरत्या स्वरात म्हणाला, तुझ्या पोटात वाढणारं बाळ कोणाचं आहे? तू कुठे जाऊन हे दुष्कृत्य केलं आहेस? वैदेहीने तिचा हात त्याच्या पकडीतून सोडवला आणि म्हणाली, तुम्ही हे काय बडबड करत आहात? आपण दोघं नवरा बायको आहात. माझ्या पोटात वाढणारं बाळ तुमचंच आहे. अथर्व एवढ्या जोरात बोलत होता की त्याचा आवाज ऐकून मालतीताई आणि चंद्रा दोघीही त्याच्या रूम बाहेर येऊन उभ्या राहिल्या. आपल्या मुलाला आलेला एवढा राग पाहून मालतीताई रागातच म्हणाल्या, अरे बाळा, तू हे काय करत आहेस? सुनबाई आई होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना तिची काळजी घ्यायला हवी. तिला नेहमी आनंदात ठेवायला हवी. पण तू तर सुनबाई बरोबर भांडण करत आहेस. आता अथर्वला राहवले नाही म्हणून तो रागातच मोठ्याने म्हणाला, आई, तू आमच्यामध्ये बोलू नकोस. एवढं बोलून त्याने त्याच्या खोलीचा दरवाजा जोरात बंद केला. परंतु त्याचा मोठा आवाज अजून सुद्धा खोलीबाहेर ऐकायला येत होता. मालतीताई परेशान झाल्या होत्या की आज अथर्वला काय झालं आहे. खोलीमधून अथर्वचा मोठ्याने येणारा आवाज ऐकून चंद्रा आणि मालतीताई दोघी हैराण होऊन एकमेकींच्या तोंडाकडे पाहत होत्या. तेवढ्यातच अथर्वचा पुन्हा एकदा मोठ्याने आवाज आला, तू खोटं बोलत आहेस. तुझ्या पोटात वाढणारं बाळ माझं असूच शकत नाही, कारण मी नामर्द आहे. जर मी नामर्द आहे तर तू सांग, तू प्रेग्नंट कशी झालीस आणि हे बाळ कोणाचं आहे? अथर्वचं असं बोलणं ऐकून मालतीताई आणि चंद्रा दोघींना धक्काच बसला. त्या दोघींना तर हे सत्य माहीतच नव्हते. तर खोलीत अथर्वच्या प्रश्नावर वैदेही क्षणभर त्याच्या डोळ्यात पाहत राहिली. अथर्व, जर तू स्वतः नपुंसक होतास तर मला इतकी वर्ष वांज का म्हणत होतास? अथर्व रागाने थरथरत्या स्वरात म्हणाला, तो मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की नपुंसक आहे, पण मग तू प्रेग्नंट कशी झालीस? असं बोलून त्याने वैदेहीवर हात उगारण्याचा प्रयत्न केला, पण वैदेहीने पटकन त्याचा हात पकडून तो झटकून बाजूला केला आणि त्या बदल्यात त्याच्या जोरात कानशिलात मारत म्हणाली, या प्रश्नाचं उत्तर मी देईन, पण तुझ्या बहिणीसमोर आणि आईच्या समोर. तुम्ही लोकांनी मला जगासमोर वांज ठरवून माझी बदनामी केली होती. आता त्यांनाही कळायला हवं की खरी गोष्ट काय आहे. उणीव तुझ्यात होती, माझ्यात नाही. तरीही इतकी वर्ष मी वांज असल्याचा टोमणा सहन करत आहे. हे ऐकल्याबरोबर अथर्व स्तब्ध झाला. वैदेही लगेच दार उघडून बाहेर आली, पण अथर्व अजून खोलीत स्तब्ध उभा होता. हॉलमध्ये आल्यावर तिने तिच्या सासू आणि नंदेकडे पाहिले आणि म्हणाली, तुम्ही लोक नेहमी या व्यक्तीबद्दल बोलून माझा अपमान केलात. मला वांज म्हणून टोमणे मारून माझी चेष्टा केलीत, पण आज तुम्ही सगळ्यांनी त्याच्या तोंडून सत्य ऐकलं. तो स्वतः नामर्द आहे आणि मला वांज म्हणायचा. तेवढ्यात अथर्व बाहेर आला. मग लगेचच अथर्वकडे पाहत वैदेही म्हणाली, मिस्टर अथर्व, तुम्हाला हे कोणाचं मूल आहे हे जाणून घ्यायचं आहे का? जर जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगते, मी अजिबात प्रेग्नंट नाही. तुमचं सत्य बाहेर यावं म्हणून मी प्रेग्नंट असल्याचं नाटक करत होते.
अथर्व स्तब्ध झाला. वैदेही पुढे म्हणाली, मी मागच्याच महिन्यात हॉस्पिटलमध्ये जाऊन माझ्या सर्व टेस्ट करून घेतल्या होत्या. त्या टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितले की माझ्यामध्ये कोणतीच कमी नाही आहे. तेव्हा मी खूपच हैराण झाली होती की जर माझ्यामध्ये कोणतीही कमी नाही आहे, माझे सर्व मेडिकल रिपोर्ट नॉर्मल आहेत, मग तरी सुद्धा मी आई का बनत नाही? तेव्हापासून मी तुम्हाला किती वेळा सांगितले की आपण डॉक्टरांकडे जाऊया आणि तुमच्या सर्व टेस्ट करून घेऊया. परंतु माझ्या बोलण्यानंतर तुम्ही मला ज्या प्रकारे विरोध केलात त्यावरून मला शंका आली की तुम्हीच काहीतरी लपवत आहात आणि तुमच्यावर तर मला सुहागरात्रीच्या दिवशीच शंका आली होती. मग एक दिवस मला तुमच्या जुन्या बॅगेमध्ये एक फाईल मिळाली. त्या फाईलमध्ये एक मेडिकल रिपोर्ट होतं. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं की तुम्ही कधीच बाप बनू शकत नाही. तुम्ही एवढं मोठं सत्य लपवून माझ्याबरोबर लग्न केलं, स्वतः चुकी करून माझं आयुष्य बर्बाद केलं, तरी सुद्धा मीच वांज असल्याचा कलंक माझ्या माती मारून तुम्ही मात्र ताट मानेने जगत होतात. अरे माझ्या आयुष्याशी असा कसा खेळ खेळलास? अथर्व मान खाली करून उभा होता. तेव्हा मालतीताईंनी आपल्या मुलाकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाल्या, बाळा, हे सर्व काय आहे? अथर्व लाजलेल्या स्वरात म्हणाला, आई, तुला आठवते का, एकदा मी माझ्या मित्रांसोबत मनालीला गाडीने गेलो होतो आणि वाटेत आमचा अपघात झाला होता. त्या अपघातात मी बाप बनण्याची क्षमता गमावून बसलो होतो, पण मी कोणाला काहीच सांगितले नाही. लग्नानंतर जेव्हा सर्वांनी मुलासाठी दबाव आणायला सुरुवात केली तेव्हा मी सगळा दोष माझ्या बायकोवर टाकला. पण मी कधीच असा विचार केला नाही की माझ्यासोबत सुद्धा असे काही होऊ शकते. एवढं बोलून तो शांत बसला. तेव्हा वैदेही लगेचच आपल्या रूममध्ये निघून गेली आणि आपले कपडे आणि महत्वाचं सामान आपल्या बॅगेमध्ये भरू लागली. तिच्या पाठीमागून मालतीताई तिच्या रूममध्ये गेल्या. तेव्हा त्यांनी वैदेहीला बॅग भरताना पाहून त्या हैराण झाल्या. त्या वैदेही जवळ जाऊन प्रेमाने म्हणाल्या, सुनबाई, तू कुठे जात आहेस? वैदेही रागातच म्हणाली, मी हे घर सोडून जात आहे. मला असा विश्वासघातकी नवरा नको आहे. तेव्हा मालतीताई तिला समजावत म्हणाल्या, हे बघ सुनबाई, तू असे बोलू नकोस. तू या घरची सून आहेस. तू हे घर सोडून कुठे जाणार? तुम्ही कोणते बाळ दत्तक सुद्धा घेऊ शकता ना? आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यावर वैदेही रागातच म्हणाली, कालपर्यंत तुम्ही लोक मला वांज म्हणून टोमणे मारत होतात, पण आता तुम्हाला समजलं आहे की तुमच्या मुलामध्येच कमी आहे, तेव्हा लगेचच तुम्ही दत्तक मूल घेण्याविषयी बोलत आहात. मी अशा माणसासोबत एका छताखाली राहू शकत नाही आणि तुम्ही सुद्धा अशा माणसासोबत मला माझं आयुष्य जगण्यासाठी मजबूर करू शकत नाही. तुम्हाला तुमच्या मुलाचे दुसरं लग्न करायचं होतं ना, मग त्याचं दुसरं लग्न करा आणि एखादं बाळ दत्तक घ्या. तुम्हा लोकांना जे हवं ते तुमच्या मर्जीने करा, पण आता मी या घरात राहणार नाही. एवढं बोलून वैदेहीने आपली बॅग उचलली आणि ते घर सोडून निघून गेली. आता मालतीताई, चंद्रा आणि अथर्व एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. आता त्यांच्यामध्ये एक प्रकारची शांतता पसरली होती.
ते सत्य लोकांना माहीत नव्हते, ते आज सर्वांना माहीत झाले होते. वैदेहीने अथर्वला घटस्फोट दिला होता आणि कोणीही आपल्या मुलीचे अथर्वशी लग्न करून द्यायला तयार नव्हते. आपल्या सुनेला टोमणे मारण्याचे आज चांगले कर्म मालतीताईंना मिळाले. आता तर सूनही त्यांच्या घरात नव्हती आणि मुलाच्या नावाला सुद्धा कलंक लागला होता. इकडे वैदेहीच्या बाबांनी तिचा घटस्फोट झाल्यानंतर तिचं दुसरं लग्न करून दिलं. वैदेहीचे विश्वजित नावाच्या मुलाबरोबर दुसरं लग्न झालं होतं. विश्वजित आणि त्याचं कुटुंबीय खूपच चांगले आणि संस्कारी होते. लग्नानंतर वर्षभरातच वैदेहीला आई बनण्याचं सुख मिळालं आणि तिच्या सुखी संसारात अजून आनंद भरला. आता वैदेही विश्वजित बरोबर सुखाने संसार करत आहे, परंतु इकडे अथर्व आपलं पूर्ण आयुष्य एकट्याने जगत आहे. मित्रांनो, कधीही सत्य लपवून कोणत्याही नात्याची सुरुवात करायला नको, कारण जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा सर्व गोष्टी विखुरल्या जातात. याविषयी आपलं काय मत आहे आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का आजची कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.